मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकू होतं आणि हळदी कुंकवासाठी मी ही रेसिपी तिला बनवून दिली होती आणि खूप भारी झाली होती. आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून मस्त अशी क्रिस्पी झाली होती. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा, करायला खूप सोपी आहे, झटपट रेसिपी आहे, फक्त पोह्यापासून बनते. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवणार आहोत पोह्याची टिक्की. तर मी याला पोह्याची टिक्कीच म्हणते, तुम्हाला जे आवडेल ते नाव तुम्ही या रेसिपीला देऊ शकता. तर एक वाटी भरून पोहे घेतले आहेत. पोहे पहिल्यांदा आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. चाळून झाल्यावर आपल्याला पोहे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यावर घाण पाणी पोह्यातलं आपल्याला काढून टाकायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि पाच मिनिटासाठी हे पोहे पाण्यातच भिजत ठेवायचे आहेत. पोहे भिजेपर्यंत पटकन एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची, कोथिंबीर देठासहित, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि एक चमचा धने टाकायचा आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून अदर कच्चं किंवा जाडसर वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे, मस्त असा खमंग वास येत आहे. तर बघू शकता इथं मी पाव कप मटार घेतले आहेत. मटार किंवा वटाणा तुम्ही म्हणू शकता. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटाणा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पाणी न टाकता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता, आता हे वाटण आपल्याला असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता बाकीची आपण तयारी करून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर पोह्यामधलं सगळं पाणी मी निथळून घेतलं आहे. तर एका बाउलमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. जर तुम्हाला खिसलेलं गाजर, खिसलेली गोबी किंवा शिमला मिरची असं कोणत्या भाज्या तुम्हाला टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामध्येच मध्यम आकाराचा उकडलेला एक बटाटा आपल्याला खिसून टाकायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कॉमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, हळदी कुंकवासाठी मी दोन तीन रेसिपीज केल्या होत्या, जर तुम्हाला बघायच्या असतील तर कॉमेंट करून नक्की सांगा. हां, तर आता बटाटा खिसून झालेला आहे. याच्यामध्येच आपण जे वाटण बनवलं होतं ना हिरव्या मिरचीचं आणि वाटाणा वगैरे वाटून घेतला होता ना, ते वाटणसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्ये काही सुके मसाले आपण टाकून घेणार आहोत. छोटा पाव चमचा हळद आणि मोठा एक चमचा आपल्याला मॅगी मसाला टाकायचा आहे. जे आंबट गोड असतो ना तेच मॅगी मसाला मी इथे वापरला आहे. त्यांनी खूप छान फ्लेवर येते. हां, जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकलं तरीही चालेल. एक मोठा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. जर तुमच्याकडे आम आमचूर पावडरही नसेल तर तुम्ही थोडा चाट मसाला टाकला तरी पण चालेल. मग थोडंसं चाट मसाला टाकायचा, थोडंसं धने पावडर, जिरे पावडरसुद्धा टाकायचा, म्हणजे फ्लेवर अजून जास्त छान येतो. आता हे सगळं व्यवस्थित चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित मळल्या जात नसेल तर थोडंसं हाताला तेल लावूनसुद्धा छान मळून घेऊ शकता. आणि व्यवस्थित याचे जर टिक्की व्यवस्थित बनत नसेल ना तर एखादा दोन चमचा बेसन टाकलं तरी पण चालेल ना.
तर आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मी तर तेल लावलेलं नाही, पण तुमचं जर टिक्की व्यवस्थित होत नसेल तर हाताला तेल लावायचं आणि व्यवस्थित टिक्की छान पातळ अशी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तसा आकार तुम्ही देऊ शकता, जास्त पातळ नको आणि जास्तही जाड नको. तर आता सगळ्या टिक्की बनवून घेतल्या आहेत. तर नॉनस्टिकच्या तव्यावर अर्धी पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यावरच आपल्याला ह्या तव्यावर टिक्की सगळ्या एका एकाने ठेवून द्यायच्या आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आहे, जास्त फुल नको आणि जास्तही बारीक नको. आता याच्यावर एक प्लेट आपल्याला झाकून ठेवायची आहे, म्हणजे सगळ्या टिक्क्या छान अशा खमंग भाजल्या जातात.
तेल सगळीकडून.
थोडं थोडं टाकायचं. जर तेल कमी पडलं ना तर पुन्हा थोडंसं तेल याच्या टिक्कीवर टाकून घ्यायचं आहे. आता टिक्की एक साईड छान अशी भाजली आहे तर दुसरी साईडसुद्धा आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि पुन्हा थोडं थोडं तेल आपल्याला सगळ्या टिक्कीवर टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटासाठी झाकून मीडियम गॅसवरच हे टिक्की शिजवायची आहे. तर बघू शकता मस्त अशा खमंग टिक्की बनवून तयार झालेल्या आहेत. नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.